जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार यशवंत माने यांच्या प्रचारासाठी कोन्हेरी तालुका मोहोळ येथे आयोजित प्रचार सभेवेळी आमदार यशवंत माने यांनी मोहोळ मतदारसंघात मागील 5 वर्षात केलेली विकास कामे, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न समजून घेत ते सोडवण्यासाठी नियमितपणे जनता दरबाराच्या रूपाने साधलेला संपर्क आणि त्यांच्याशी सामान्य मतदारांचा होणारा सहज संपर्क पाहता छावा क्रांतीवीर संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष मंगेश तथा ऋषिकेश क्षीरसागर यांनी आमदार यशवंत माने यांना आपला पाठिंबा जाहीर केला असून माजी आमदार राजन पाटील यांच्या हाती त्यांनी पाठिंब्याचे पत्र सुपूर्द केले. तर माजी आमदार राजन पाटील यांनी या पाठिंब्याचं स्वागत करीत मंगेश क्षीरसागर यांना सत्कार करून त्यांचे आभार मानलेत. तर सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी छावा संघटनेच्या माध्यमातून आपण केलेले निरपेक्ष कार्य पाहता आपले सर्व समर्थकही यशवंत माने यांच्या विजयासाठी परिश्रम घेतील अशी ग्वाही दिली आहे.
आमचे नेते मोहोळ तालुका कुटुंबाचे प्रमुख आदरणीय मालक यांना विनंती करतो, त्यांना मानाचा फेटा पुष्प घालून त्यांचा सत्कार करावा.
यावेळी मंगेश तथा ऋषिकेश क्षीरसागर यांनी ही ग्वाही दिली आहे.
मालक, तुमची जादूच अशी आहे की मोठे नेते येऊन मोहोळमध्ये येऊन 3 नंबर 3 बोटं दाखवून जातात. ही जादू राजन मालकाची.
घ्यायला आलोय. होय, घ्यायला आलोय इथे.
15 तारखेला जी मोहोळमध्ये सभा झाली जयंत पाटलाची, त्यांनी सुद्धा आमच्या तात्याची 3 बोटं दाखवली. ही आमच्या राजन मालकाची जादू आहे, ही आमच्या मोहोळच्या नागरनाथाची जादू आहे. तर आज या ठिकाणी ऋषिकेश बाळासाहेब क्षीरसागर, जिल्हा उपाध्यक्ष छावा क्रांती सेना Maharashtra यांनी आमच्या यशवंत दादांना जाहीर पाठिंबा दिला, त्याबद्दल आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय मालक यांच्या शुभहस्ते त्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे.